राजू पारवे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश, भिवापूरला मिळाले नवे शासकीय वसतिगृह. ग्रामीण भागातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी अखेर राजू पारवे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने भिवापूर येथे मागासवर्गीय मुलामुलींसाठी प्रत्येकी 100 खाटांचे शासकीय वसतिगृह मंजूर करण्यात आले आहे. राजू पारवे यांनी 2019 पासून हा विषय विविध स्तरांवर वेळोवेळी मांडला. त्यानंतर 12 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांनी सविस्तर मागणी सादर केली होती. शिक्षणासाठी ग्रामीण भागातून भिवापूरला येणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्याच्या आणि जेवणाच्या सुविधा उपलब्ध नसल्याने अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या पार्श्वभूमीवर त्यांनी विद्यार्थ्यांच्या गरजांचा अभ्यास करून ही मागणी लावून धरली. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत अधिकृत पत्राद्वारे मंजुरी जाहीर केली आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित निवास, पौष्टिक आहार व अभ्यासाचे अनुकूल वातावरण मिळणार असून त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला नवे बळ मिळणार आहे. भिवापूर तालुक्याच्या शैक्षणिक विकासासाठी राजू पारवे यांच्या प्रयत्नांचे हे मोठे फलित ठरले आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.